हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 21 ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो. म्हणजे चंद्र हा पुष्य नक्षत्रात आला की गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. तर या गुरुपुष्यामृत योगावरती सोनं चांदी खरेदी करणं, नवीन वस्तूंची खरेदी करणं किंवा नवीन काम सुरू करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जर गुरुपुष्यामृत योगावरती आपण सोनं चांदी खरेदी केली तर आपल्याला कधीही मोडण्याची किंवा विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ येत नाही आणि म्हणून या योगावरती अनेक जण सोनं चांदी खरेदी करत असतात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ योग आहे आणि जो वर्षातनं 2 वेळेला किंवा 4 वेळेला निर्माण होत असतो. पुराणानुसार आपण जर गुरुपुष्यामृत योगावरती एखादं काम सुरू केलं तर त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच यश हे प्राप्त होत असतं आणि म्हणून या दिवशी अनेक जण आपली महत्त्वाची कामं पूर्ण करतात. जी कामं भरपूर दिवसांपासून अडलेली आहेत तर ती कामं सुद्धा या दिवशी जर आपण केली तर ती पूर्ण होतात आणि आपण जे काही काम करतो तर त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच यश हे प्राप्त होत असतं. तसेच या दिवशी अनेक जण नवीन घरांची खरेदी करतात, नवीन घराचं बांधकाम सुरू करतात किंवा गृहप्रवेश असेल तर तो सुद्धा करत असतात. त्याचबरोबर नवीन गाड्यांची, जमिनीची सुद्धा खरेदी या दिवशी केली जाते. यासोबतच अनेक शुभ कार्य सुद्धा या दिवशी केली जातात आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पवित्र श्रावण महिना हा सुरू आहे आणि हा महिना सुरू होण्याच्या एक दिवस आधी गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झालेला आहे आणि पुन्हा श्रावण महिना हा संपत आलेला आहे. म्हणजेच सांगतेकडे येत असतानाच पुन्हा गुरुवारी हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग येणे हे अतिशय शुभ मानलं जातं. तब्बल 135 वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झालेला आहे.
तर या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ 21 ऑगस्टला सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी होणार आहे. म्हणजेच संपूर्ण दिवसभर हा गुरुपुष्यामृत योगाचा शुभ मुहूर्त असणार आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो या दिवशी करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आत आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. हा उपाय जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही 100% पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा या असतातच. तर आपल्या या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतो. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला कष्ट आणि मेहनत ही करावीच लागते. पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, जे काही कष्ट आपण करतो तर त्याला यश मिळावं. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्याला कधीही यश हे मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नाहीत. बऱ्याच वेळेला आपण आपल्या नशिबाला सुद्धा दोष देत असतो की माझ्या नशिबामध्ये या गोष्टी का घडतात. पण आपण विशिष्ट तिथींवरती काही जर उपाय केले तर काही सेवा केल्या तर नक्कीच आपल्याला नशिबाची साथी मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होत असतात. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळते. त्याचबरोबर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी शत्रू हा असतोच. मग हा शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल, जर शत्रू हा तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, गुपितवार करत असेल किंवा शत्रू तुमच्यावर समोरून वार करत असेल, तुम्हाला त्रास देत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, संकट येत असतील, तर असा शत्रू सुद्धा तुमचा या उपायाने 100% दूर होतो. तसेच हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित काही उपाय जर आपण केले तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे औदुंबराचं झाड, ज्याला उंबराचं झाड असं देखील म्हटलं जातं. साक्षात दत्तनिवास असलेले औदुंबर वृक्षाची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्त माऊलींनी साधना केली आणि या औदुंबर वृक्षाला भूतलावरती कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. कारण प्रभू विष्णूंनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की ज्याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाची पूजा आणि भक्तीने सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल, सर्व पापही नष्ट होतील. जर आपण गुरुवारी या झाडाला प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला अपत्य प्राप्ती होते. तसेच या झाडाच्या पूजनाने जन्मोजन्मीचे पापे देखील नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्तीही होत असते. इतकं महत्त्व या औदुंबर वृक्षाला दिलं जातं.
या औदुंबर वृक्षाची पूजा खास करून गुरुवारी केली जाते आणि गुरुवारीच हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो आलेला आहे आणि म्हणून या योगावरती हा उपाय करायला विशेष महत्व आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी आपल्या घरातलंच असायला हवं. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आहे. तीळ हे भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. भगवान विष्णूंनी तिळाची उत्पत्ती केलेली होती आणि म्हणून चिमूटभर तीळ तुम्हाला टाकायचं आहेत. चिमूटभर हळद त्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि एक चमचाभर कच्चं गाईचं दूध सुद्धा टाकायचं आहे. 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे जल घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे, म्हणजेच उमराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला 2 अगरबत्ती लावायच्या आहेत आणि हे जल वृक्षाला अर्पण करायचं आहे. या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर या वृक्षाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे. जर खाली गळून पडलेलं पान असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तसेच या झाडाची एक काडी सुद्धा तुम्हाला आणायची आहे आणि हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने त्या पानावर तुम्हाला 2 ते 3 शब्दांमध्ये तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. जर धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल तर धनप्राप्ती किंवा कर्जमुक्ती, शत्रूंचा त्रास असेल तर शत्रूचा त्रास दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला या पानावरती कुंकवाच्या गंधाने लिहायची आहे. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदळावर तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे पान देवघरामध्ये ठेवायचं आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित असावा. दिवा प्रज्वलित असतानाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता या पानावरती इच्छा लावून हे पान तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती हळद कुंकू तुम्हाला लावून ते लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत आणि त्यानंतर पानाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि या 21 अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्हाला पानावरती अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला राहू द्यायचं आहे. संध्याकाळी 4 वाजल्यानंतर ते पान तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि त्या पानावरच्या ज्या अक्षदा आहेत तर त्या तुम्हाला सुद्धा तशाच ठेवायच्या आहेत. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावर हे पान आणि 21 अक्षदा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्याला गाठ मारून त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे.
त्यानंतर ही पोटली त्याचबरोबर एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तेल तुम्हाला घालायचं आहे. 2 वातींची मिळून एक जोडवा तुम्हाला घालायची आहे आणि हा दिवा आणि हे पान घेऊन तुम्हाला ज्या झाडाचं पान तुम्ही तोडून आणलेलं होतं तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हे पान जे आहे तर त्या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला बांधून द्यायचं आहे. जी काही इच्छा तुम्ही या पानावरती लिहिलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.